मैं 60 महीने सत्ता के सिंहासन पर आरूढ़ होने के लिए नहीं मांग रहा हूं. मैं 60 महीने एक चौकीदार बनने के लिए मांग रहा हूं. बहुत लूटा देश को, बहुत लूटा देश को. और इसलिए भाइयों बहनों, देश को चौकीदार की जरूरत है. मुझे 60 महीने के लिए चौकीदार का काम दीजिए.
लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले आणि 1500 रुपये देऊन त्यांनी ते 1500 रुपयाची वसुली आता सुरू केली. गॅस दर वाढ यांनी 50 रुपयांनी केली, तर आज लाडक्या बहिणीला त्याचा काय फायदा? एकीकडून दिलं आणि दुसरीकडून ज्या लाडक्या बहिणीच्या जीवावर हे सरकार सत्तेमध्ये आलं, हे सरकार खरंच तर खरोखर आज लाडक्या बहिणीसाठी हे सरकार करंट ठरलेलं आहे. ह्या सरकारचा खरोखरच निषेध केलेला आहे. आता कुठे गेली नटी ती स्मृती इराणी? कुठे गेली आता? तिला त्याचं काही वाटतं का? सर्वसामान्य महिलांचं काही वाटतंय का तिला? ती कुठल्या बिळात जाऊन बसली? आज तिने खरं तर समोर यायला पाहिजे. आज कुठे जाऊन बसली? ह्या सरकारचा, स्मृती इराणीचा आम्ही निषेध करत आहोत. आज आज जे ज्यावेळेस स्मृती इराणींनी आंदोलन केलं होतं काँग्रेसच्या काळामध्ये, तर तिने आज पण काहीतरी बोलायला पाहिजे ना. एवढी महागाई वाढली, पण ती स्वतःच गॅसवर आहे, त्याच्यामुळे ती काही बोलत नाही. ती मूग गिळून बसलेली. तिने खरं तर आज या लाडक्या बहिणी एवढ्या महागाईच्या याच्यामध्ये होरपळत आहे, तिने समोर यायला पाहिजे आणि बोलायला पाहिजे, पण त्या बोलत नाही. बीजेपीच्या महिला आज कुठं झोपल्या, कुठं मूग गिळून बसल्या? त्यांनी पण बोलायला पाहिजे. हा सर्वसामान्य जनतेचा विषय आहे, सर्वसामान्य महिलेचा विषय आहे. सगळ्यांनी आवाज उठवायला पाहिजे.
मला असं
ज्यादा से ज्यादा ये मेरा क्या कर लेंगे भाई? नहीं नहीं, बताइए क्या कर लेंगे? अरे, हम तो फकीर आदमी है, झोला लेके चल पड़ेंगे जी.